नमस्कार, क्रांती बायोटेक मध्ये संपूर्ण शेतकरी माबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारला नागभीड तालुक्यातील मांगरुड या गावात केशवजी किन्नाके यांच्या शेतात बारमाही फणस व्हिएतनाम सुपर अर्ली जी लागवड करतो आहेत. लागवडीपूर्वी गड्डा भरल्यानंतर हे गड्डा भरलेला आहेत, त्या सपोर्टिंगसाठी आम्ही काड्या लावलेल्या आहेत आणि हे झाडं इथं ठेवलेले आहेत, आपण बघू शकता. सोबत बॉर्डर्सनी नारळ आणि सुपारीची लागवड केलेली आहे. नारळामध्ये व्हिएतनाम सुपर, नारळामध्ये मलेशियन ग्रीन डॉफ, सोबतच सुपारी सुद्धा लागवड केलेली आहे, इंटरमेट सुमंगला. या साईडला आपण बघू शकता मित्रांनो, स्वीट काटीमण आंबा आहेत.
झाडा नको टाकू, मेरल टाकतो.
आपण बघू शकता ही लागवड क्रांती बायोटेक मार्फत संपूर्ण टेक्नॉलॉजी लागवड गड्ड्या भरण्यापासून संपूर्ण लेआउटपासून आणि त्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीचा आपण टेक्निकल गायडन्स प्रोव्हाइड करतोय.
मेरल टाकतो फोन.
सोबतच गायडन्स सोबत आपण शेतकऱ्यांना बाजारपेठ सुद्धा उपलब्ध करून देतोय. नागभीड तालुक्यातील व्हिएतनाम सुपर अर्ली फणस आणि स्वीट काठीमण आंबा ही जी बगीचा आपण बनवून देतो आहेत हा एकमेव आहेत. या अगोदर सुद्धा नागभीड तालुक्यात आपल्या व्हिएतनाम सुपर अर्ली फणस मोठ्या प्रमाणात लागवडी झालेल्या आहेत. सोबतच आपण बघू शकता हे दादा नारळ आणि सुपारी लागवड करतायत, ते सुद्धा आपण यांना प्रोव्हाइड केलेत. गार्डनला एक विशिष्ट चांगलं एक लुक यावं यासाठी आपण बॉर्डर्सनी नारळ आणि सुपारी लावतोय आणि सोबतच व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना उत्पादन मिळावं यासाठी आपण पूर्ण ते पूर्ण आपण प्रयत्न करतोय.